सरकार स्थापन झाल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक अप्रत्यक्ष इशारा महायुतीतल्या सर्वांना दिला होता. तो इशारा म्हणजे अब सिर्फ मेरी ही चलेगी. मंत्रिमंडळ विस्तारात देखील त्यांनी आपल्या पद्धतीनं खाते वाटप आणि नेत्यांना स्थान दिलं. त्यामुळे बरेच नेते नाराज झाले होते. यात विशेषतः शिवसेनेच्या नेत्यांची यादी मोठी होती. पण मुख्यमंत्री फडणवीसांनी कुणालाही भाव दिला नाही. आता शनिवारी पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली. यात सेनेचा गड असलेल्या raigad आणि nashikचं पालकमंत्रीपद सेनेच्या हातातून गेलेलं होतं. मग त्यानंतर सेना चांगलीच आक्रमक झाली. nashik आणि raigad या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा सेनेनं प्रतिष्ठेचा केला आणि शेवटी मुख्यमंत्री फडणवीसांना या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली. पण यानंतर प्रश्न उपस्थित झाला की सुरुवातीपासूनच फ्रंटफूटला असणारे मुख्यमंत्री फडणवीस अचानक बॅकफूटला कसे गेले? त्यांनी raigad आणि nashikच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती का दिली? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत Maharashtra Bhumi. शनिवारी संध्याकाळच्या सुमारास महायुती सरकारच्या 2.0 मंत्रिमंडळाच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. ज्या जिल्ह्यात ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्या पक्षाला, अशा फॉर्म्युल्यानुसार ही यादी अपेक्षित होती. मात्र प्रत्यक्षात हा फॉर्म्युला फक्त कागदावरच राहिला. त्यात प्रामुख्याने nashik आणि raigadच्या पालकमंत्री पदावरून मोठं नाराजी नाट्य सुरू झालं. गेल्या सरकारमध्ये nashikचं पालकमंत्रीपद हे शिवसेनेच्या दादा भुसेंकडे होतं, तर raigadचं राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंकडे. त्यावेळी raigadच्या पालकमंत्री तटकरे नकोत यासाठी सेनेच्या bharat gogawale आणि महेंद्र थोरवेंनी हातपाय मारले होते. तर nashikच्या बाबतीत उलट होतं. nashikचे पालकमंत्री सेनेचे Dada Bhuse होते. त्यांच्या उचलबांगडीसाठी राष्ट्रवादीचे छगन भुजबळ आघाडीवर होते, पण दोन्ही बाजूंनी यश आलं नाही. यंदा नव्यानं स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये raigad आणि nashikवरून शिवसेना आणि राष्ट्रवादीची महत्वाकांक्षा पूर्ण होईल असं वाटत होतं. पण raigadचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंकडे कायम ठेवण्यात आलं होतं, तर nashik भाजपकडे गेलं होतं. त्यामुळे हैवही गेलं आणि दैवही गेलं अशी परिस्थिती शिवसेनेची झाली. यानंतर शिवसेना आपल्या मूळ आक्रमक स्वभावात येणार हे निश्चित होतं. raigadमध्ये भरत गोगावलेंच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं. रस्त्यावर उतरून टायर जाळले. दक्षिण raigadच्या 32 कार्यकर्त्यांनी तर राजीनामे देखील दिले. तसंच स्वतः भरत गोगावलेंनी पालकमंत्री पदाचा निर्णय धक्कादायक आणि अनपेक्षित असल्याचं बोललंय. त्यांच्या जोडीला महेंद्र थोरवेंनी येत आम्ही तटकरे कुटुंबाला स्वीकारणार नाही असं म्हटलं. raigadमध्ये शिवसेनेचे सर्वाधिक आमदार असताना फक्त एक आमदार असणाऱ्या राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद का असा प्रश्न उपस्थित केला. तर इकडे गेल्या वेळी nashikचे पालकमंत्री असलेल्या दादा भुसेंना डावलून nashikात भाजपच्या गिरीश महाजनांना संधी देण्यात आल्यानं गुलाबराव पाटलांनी दंड थोपाटत भाजपला इशारा दिला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नमतं घेत nashik आणि raigadच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय स्थगित केला.
पण अब मेरी ही चलेगी अशा भूमिकेत असणाऱ्या फडणवीसांना शिवसेनेसमोर नमतं का घ्यावं लागलं बरं? तर त्याचं उत्तर आपल्याला दोन मुद्द्यांमधून पाहावं लागेल. पहिला मुद्दा म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुका. सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे त्यांच्या दरेगावात गेलेत. तसं शिंदे हे दरेगावात महिन्या दोन महिन्यातून एखादी चक्कर मारत असतात, पण यंदाचं त्यांचं दरेगावात जाणं हे नेहमीसारखं नाहीये. ते पालकमंत्री पदाच्या निर्णयावर नाराज होऊन दरेगावात गेल्याची चर्चा आहे. तसंच त्यांच्या भेटीला bharat gogawale आणि महेंद्र थोरवे देखील दरेगावासाठी गेलेत. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंची नाराजी ही भाजपसाठी न परवडणारी आहे. भाजपला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला धोबी पछाड द्यायचा असेल तर एकनाथ शिंदेंची गरज आहे. तसंच इतर जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील शिवसेनेचं संघटन आणि एकनाथ शिंदेंचा मराठा चेहरा हा भाजपसाठी गरजेचा ठरतोय. दुसरा मुद्दा म्हणजे महायुतीमधील अस्वस्थता. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धसांनी महायुतीचे मंत्री धनंजय मुंडेंना टार्गेट केलंय. त्यामुळे काही प्रमाणात राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा अंतर्गत संघर्ष महायुतीत सुरू झालाय. त्यात आता पालकमंत्री पदावरून शिवसेनेसोबत वाद हा भाजपसाठी घातक आहे. त्यामुळे nashik आणि raigadचं पालकमंत्रीपद स्थगित करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला असावा. पण यावर एक दिसतंय, शिवसेनेसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपली तलवार म्यान केली आहे. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.